वजन कमी करायचंय, मग उन्हात जा. नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे. जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर तुमच्या शरीरामध्ये VitaminD चांगलं असलं पाहिजे, म्हणजे नॉर्मल रेंजमध्ये असलं पाहिजे आणि त्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. सूर्यप्रकाशामध्ये म्हणजे सूर्यकिरणं जेव्हा आपल्या त्वचेवर पडतात, विशेषतः यातलं अल्ट्राव्हायोलेट बी रेज जे सकाळच्या 10 ते 3 वाजेच्या उन्हामध्ये जास्त आहेत, त्वचेवर पडल्यानंतर VitaminD तयार जास्त चांगलं होतं. मग त्यामुळे या वेळेत तुम्ही उन्हात जा. किमान आठवड्यातून 3 वेळा जर 15 मिनटं तुम्ही हात पाय उन्हात या वेळच्या धरले तर VitaminD उत्तम प्रकारे तयार होईल. VitaminD करतं काय? इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करतं आणि त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला लागतं. दुसरी गोष्ट ते काय करतं तर लेप्टिन हे समाधानाचं हार्मोन म्हणजे पोट भरल्याचा संकेत देणारं हार्मोन आहे, ते चांगल्या प्रमाणात रिलीज करायला सुरुवात करतं. इन्फ्लमेशन जे बॉडीमध्ये आहे तेही कमी करायला VitaminD मदत करते आणि याचबरोबर आपल्या मेंदूमधलं सेरोटोनिन हे हार्मोन जे आपल्याला आनंदी बनवतं तेही सूर्यप्रकाशात गेल्यामुळे सर्वाधिक मिळतं आणि त्यामुळे स्ट्रेस हार्मोन म्हणजे कॉर्टिझॉल हार्मोन कमी व्हायला लागतं आणि साहजिकच तुमचं वजन कमी व्हायला लागतं. म्हणूनच तुम्ही जेव्हा पिकनिकला जाता, सहलींना जाता, उन्हामध्ये फिरता तेव्हा तुम्ही बारीक होता, कारण तुम्ही आनंदी असता, कारण भरपूर सूर्यप्रकाश तुम्हाला मिळतो. त्यामुळे सूर्यप्रकाश घ्या आणि वजन कमी करायला मदत होते यामुळं, हे नक्की लक्षात ठेवा. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया स्नेह क्लिनिक या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.